VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
नमस्कार, मी अश्विनी श्रीकांत खलिपे, रुद्राक्ष फाउंडेशन अध्यक्ष. जगावर सध्या थैमान घालणाऱ्या कोरोनाच्या महामारीमुळे आपल्या सर्वांनाच ऑक्सिजनचे महत्त्व कळालेले आहे. ऑक्सिजनच्या अभावामुळे अनेक जणांनी प्राणही गमावलेले आहेत. रुद्राक्ष फाउंडेशनने आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ऑनलाईन मीटिंगचे आयोजन करून आपल्या सर्व सदस्यांना पर्यावरण संवर्धन, वृक्ष संवर्धनाचे महत्त्व पटवून दिले. त्यानंतर सर्व सदस्यांनी वृक्ष संवर्धन, पर्यावरण संवर्धनाची शपथ घेतली. त्यानंतर सर्वांनी वृक्षाला पाणी घालून इथून पुढे वृक्ष संवर्धन तसेच वृक्ष लागवडही आम्ही करू व तसेच इतरांनाही प्रवृत्त करू. प्रदूषण जितकं कमी करता येईल तितकं कमी करण्याचा प्रयत्न करण्याची सर्वांनी शपथ घेतली आणि जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला.